असं आहे की द्वादश ज्योतिर्लिंगापैकी ज्योतिर्लिंग आहे आणि आज उद्या महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीचा आदला दिवस आहे आजचा. संपूर्ण भारतवर्षामध्ये महाशिवरात्र म्हणजे हा वार्षिक आपला एक शंकराचा मोठा महाशिवरात्रीचा उत्सव आहे. हे भीमाशंकरच असं नाही आहे, तर अनेक गावागावातून म्हणा, संपूर्ण भारत क्षेत्रामध्ये आपल्या ज्या ठिकाणी शिवलिंग आहेत त्या ठिकाणी शिवरात्रीच्या दिवशी काही ना काहीतरी स्वरूपामध्ये प्रत्येक दिवसापेक्षा वेगळा काहीतरी दिवस असतो. त्याप्रमाणे हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे. आज पुणे जिल्ह्यामध्ये द्वादश ज्योतिर्लिंगामध्ये सहावं ज्योतिर्लिंग आहे. याला डाकिन्याम भीमशंकर म्हणतात. त्रिपुरासुराचा या ठिकाणी संहार झालेला आहे. शंकराने या त्रिपुरासुराला या ठिकाणी वरदान दिलं होतं, त्याला स्त्री पुरुष मारणार नाही म्हणून असुर रूपाने तिचा त्रास देऊ लागला, म्हणून शंकरांनी पुन्हा अर्धनारी स्वरूप घेऊन कार्तिक शुद्ध पौर्णिमेची त्रिपुरासुरा या ठिकाणी संहार केलेला आहे. शंकरांनी मोठं रूप घेतलं म्हणून याला भीमशंकर म्हणतात. मारल्यानंतर अंगातून घाम आला, त्या घाम नदीला आशीर्वाद दिला, ती भीमा नदी यातून सुरुवात होती. भीमरूपात त्रिपुरासुराला मारलं म्हणून याला भीमशंकर असं म्हणतात. आणि भीमा नदीचं उगमस्थान आहे म्हणून डाकिनी हे त्रिपुरासुराची पत्नी होती, म्हणून शंकरांनी त्रिपुरासुराच्या पत्नीला आशीर्वाद दिला की तुझ्या पतीला मी वरदान दिलं होतं पण पुरं करू शकलो नाही, परंतु तुमच्या नावाने क्षेत्र प्रसिद्ध येईल. मग या क्षेत्रात डाकिनी क्षेत्र म्हटलं जातं. डाकिनी क्षेत्र, भीमा नदी आणि शंकर, शंकराचं नाव असं डाकिन्याम भीमशंकरम असं म्हटलेलं आहे. आणि नंतर या थोडक्यात आता महाशिवरात्रीचं महत्त्व सांगायचं म्हणजे महाराष्ट्राचा महाशिवरात्र आहे. प्रत्येक महिन्यामध्ये आपल्या प्रत्येक मासाला शिवरात्र ही येतीच, परंतु माघ महिन्यातली शिवरात्री ही महाशिवरात्र म्हणून मानलेली आहे पूर्वीपासून. या ठिकाणी या शिवरात्रीविषयी असं महत्त्व आहे की कुठल्याही शिवलिंगावरती तुमच्या अनाधिकाराने जरी तुमच्या काहीतरी काही माहीत नसेल, काही नसेल तरी तुमच्या हातातून शिवलिंगावरती बेलाचं पत्र, एखादं पान किंवा पाण्याचं तांब्यावर पाणी जर शिवावर पडलं तर तुमचं पुण्य, तुम्हाला भरपूर पुण्य मिळते. तुम्हाला तुमच्या ज्या याच्यामधून जे काही वास्तव्य आपला याच्यातून आहे, पुत्रपौत्र धनधान्य समृद्धी सर्वाला सर्वांकरता आनंद करता भवतावरतून आशीर्वाद मिळतो. आपल्या शिवलीला अमृतामध्ये एक अध्याय आहे, त्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की पार्थ होता, तो पार्थ त्याला नेमकं काय माहिती आहे दरवर्षी की त्याने जायचं आपल्या जंगलामध्ये जायचं, श्वापद मारायची, हाच त्याचा व्यवसाय असायचा. पण महाशिवरात्रीचा दिवस होता, त्याला काही माहीत नव्हतं. तो एका वृक्षावरती बसला होता आणि हरणाकरता त्यांनी व्याधाकरता त्यांनी नेम धरलेला होता. त्या दिवशी शिवरात्रीचा दिवस होता, त्याला याची कल्पना नव्हती. तो ज्या झाडावर बसलेला होता त्या झाडावर बेलाचं झाड होतं आणि त्या बेलाच्या झाडावरनं बेलाचं पान त्याच्या मधी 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 बेला झाड येतो, त्याच्यात धरलेला याच्या स्वादमध्ये तो बेला पान तोडून टाकत होता. ते पेन तडतडत असताना खालच्या बाजूला एक शिवलिंग होतं आणि त्या शिवलिंगावर ते बेल पडत होता. हे त्याला कल्पना नव्हती. त्यांनी ते जो बाण मारला तो बाण त्या श्वापदाला जाऊन लागला. ते श्वापद नसून साक्षात भगवंत अवतार होता. त्याने आशीर्वाद त्याला दर्शन दिलेलं, सांगितलं की तू आज तरुण गेलेला आहेस, का तरुण गेला असं तुझ्या मनामध्ये काही नसताना सुद्धा झाडावर बसून जे बेलाचे बाणं तोडलीस ती खाली माझ्या शिवलिंगावर पडली, त्यामुळे तू तरलेला आहेस, तेव्हा तुला तुम्ही दर्शन दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अनाविधी जरी माणसाचं या ठिकाणी शिवलिंगाला दर्शन दिलं, अगर बेलाचं बाण व्हायला गेलं तर शिवरात्रीचं महापर्वाच्या दिवशी तुम्हाला पुण्य मिळतं. म्हणून महाशिवरात्रीला जास्ती महत्त्व आहे. हा त्रिपुरी विषय आहे. शिवरात्र आहे, शिवरात्रीला गर्दी तर अनेक बारांनी होतच आहे.
आता शिव भीमाशंकर संस्थान आणि संपूर्ण कर्मचारी शासन यांच्यातर्फे सर्व व्यवस्था केलेली आहे. 5 नंबरपासून इथपर्यंत संपूर्ण व्यवस्था झालेली आहे. सगळ्यांच्या शासनाने देवस्थानच्या वतीने कर्मचारी वगैरे नेमलेले, जेवढे भाविक येतील त्यांच्याकरता सोयीकरता दर्शनाकरता वरतून 2 रांगा केलेल्या आहेत. नंतर या ठिकाणी दर्शन पासाची व्यवस्था आहे, मुखदर्शनाची व्यवस्था आहे. जास्तीत जास्त जेवढी व्यवस्था करता येईल तेवढ्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी अभयारण्य आहे. अभयारण्य असल्यामुळे अनेक रिस्ट्रिक्शन आहेत, त्यातून अडचणी आहेत. त्या अडचणीवर मात करून संस्थान आणि शासन जितकी व्यवस्था करता येईल तेवढी व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत आहे आणि या प्रयत्नात भगवंत आपल्याला शिवरात्र पार करून नेईल. धन्यवाद.
रात्री किती वाजता हा उत्सव सुरू होईल आणि नेमका?
असा एक उत्सव अशी महारात्री आमच्या इथे अशी प्रथा आहे की रात्री 12 वाजता संस्थांच्या वतीने महापूजा केली जाते. मग 11, 12 ते 1 वाजेपर्यंत एक तासाभरात महापूजा केली जाते. महापूजेनंतर 1 वाजता भाविकांना दर्शनाला सुरुवात होती. ते कंटिन्युअस रात्रंदिवस दर्शन होतं. आता काही 2 दिवस मंदिर बंद होत नसतं. आज जे मंदिर पहाटे उठलेले आहे ते परवाच्या दिवशी संध्याकाळी रात्री मंदिर बंद होईल. 24 तास 48 तास संपूर्ण मंदिर उघडं आहे 2 दिवसाचे. तशी आमची पूर्वीपासून षडरात्र ते उत्सव आहे, एकादशी ते प्रतिपदा असे 6 दिवसाचा उत्सव होता. 6 दिवस यात्रा बंद असायची. त्या टायमाला या ठिकाणी गाडीच्या वगैरे सुविधा नव्हती. माणूस बैलगाडीने पायी वगैरे असा येत असे, 2-2 4-4 दिवस मुक्कामाला राहत असे, स्वतःच्या हाताने मग वरती अन्न शिजवून खाऊन विश्रांती घेऊन जात असा. तो दिवस राहिलेला नाहीत. तेव्हा हल्ली पूर्वी झाले की एकच दिवसाची यात्रा झालेली आहे. प्रत्येक यात्रेकरू गाड्यांनी येतात, दर्शन करतात आणि निघून जातात. शक्यतो उद्याच्या दिवस यात्रा होईल, नंतर 2 दिवस यात्रा कमी पडतील.